कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर Maharashtra विद्यापीठातर्फे विद्यापीठ प्रशाळांसाठी आयोजित करण्यात आलेल्या aviskar दोन हजार चोवीस या संशोधन स्पर्धेत तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यात एकशे नव्वद पोस्टर सादरीकरण तर दहा मॉडेलचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेल्या पोस्टर आणि मॉडेलचे सतरा परीक्षकांच्या माध्यमातून परीक्षण करण्यात आले. पहिल्या टप्प्यात नंदुरबार, साक्री, चोपडा आणि विद्यापीठात झालेल्या aviskar संशोधन स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठस्तरीय aviskar संशोधन स्पर्धा दिनांक एकोणावीस व वीस डिसेंबर रोजी विद्यापीठाच्या परिसरात होणार आहे. aviskar दोन हजार चोवीस या स्पर्धेत सहभागी विद्यार्थी, शिक्षकांसह मान्यवर परीक्षकांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
The generation of power from footstep in staircase in university. तर थोडक्यात आपल्या ज्या युनिव्हर्सिटीच्या मेन बिल्डिंगच्यावर फोकस केलेला आहे. ज्या युनिव्हर्सिटीमध्ये चारशे पंधरा पायऱ्या आहेत, त्याच्यावरनं तीन हजार लोक रोज अपडाऊन करतात. त्याचा यूज करून आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो आणि ती इलेक्ट्रिसिटी नव्याण्णव लाख साठ हजार व्हॅट एवढ्या मोठ्या अमाऊंटमध्ये आपल्याकडे आहे आणि त्याचं फर्दर कन्वर कन्व्हर्जन करून आपण एका महिन्यामध्ये नऊ लाखापर्यंतचं विजेचं बिल कमी करू शकतो मेन बिल्डिंगचं.
महत्त्वाचे जे स्थळ आहेत, वारसा स्थळ आहे, त्याला आपण जिओ हेरिटेज म्हणतो. तर आपल्या इथं पण काही जिओ हेरिटेज साईट्स हे प्रेझेंट आहेत आणि त्या जिओ हेरिटेज साईटचा यूज करून आपण इकॉनॉमिकदृष्ट्या कशा पद्धतीने ट्रायबल कम्युनिटीला हेल्प करू शकतो, त्यांच्या एम्पॉवरमेंटसाठी मी तो टॉपिक एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आहे. एक्झाम्पल दिलेले, तर आपल्या इथं पद्मालयचे एक्झाम्पल खूप बेस्ट आहे. तिथं म्हणतात की भीमकुंड तयार झालं आहे, तर ते भीमकुंड एक जिओ हेरिटेज साईज साईट म्हणू शकतो आपण. भीमकुंड हे स्पेसिफिकली एक पॉट होल आहे जिओलॉजीच्या लँग्वेजमध्ये, जे इरोजन प्रोसेसमुळे तयार होतं.
Castor oil base hyperbranch polymer तयार केला आहे फॉर कोटिंग ॲप्लिकेशनसाठी. सो हा ग्राफिकल ॲबस्ट्रॅक्ट आहे. इन शॉर्ट, इथे आपल्याला कळते की कॅस्टर ऑइल आणि डी एम पी एची reaction P T S A as a catalyst आणि इन झायलिन ॲज अ सोलवंटमध्ये हायपरब्रांच पॉलिमर हा तयार झालेला आहे. आणि मी आयोनिक लिक्विड हा त्यात ॲड केलेला आहे. Ionic liquid as a one drop consider as a one percent of ionic liquid असं कन्सिडर केलेलं आहे. नंतर त्याचे कॅरेक्टरायझेशन आपण केले, I R घेतला, एन एम आर घेतला, त्याचा सी थर्टीन घेतला, ग्लॉस घेतला, क्रॉ.
महिलांचे संविधानिक अधिकार. दैनंदिन जीवन जगत असताना महिलांना बऱ्याच अडचणी भेडसावतात, त्या आपण या ठिकाणी पाहू शकता. बऱ्याच अडचणी आहेत, मग अत्याचार अजूनही सहन करत आहे, बरोबर. ह्या पिक्चरमध्ये दिसतंय आपल्याला की या ठिकाणी एक लेडीज आहे, तिला तिच्यावरती तिचा भाऊ असेल, पती असेल, पिता असेल, एनी पर्सन जो अत्याचार करत आहे तरी ती सहन करत आहे. का महिलांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आपण त्याच्या त्यांच्यासाठी एक सभा अरेंज करू शकतो किंवा ज्या ठिकाणी त्या शिक्षण घेत आहे त्या ठिकाणी त्यांना या अधिकाराची माहिती देऊ शकतो.
अजून आपण त्यांची जागरूकता वाढवण्यासाठी बरेच काही करू शकतो. त्यासाठी रश्मी जैन म्हणते की महिलाओं को ऐसा लगता है कि उनकी बेड़िया कोई तोड़ देगा, लेकिन नहीं, उनकी बेड़िया उन्हें खुद ही तोड़नी होगी.
जवळपास पंच्याण्णव टक्के लोक आपल्या खानदेशातील अहिराणी भाषा बोलतात. तसेच अहिराणी भाषेचा उगम दोन हजार सालापासून झालेला आहे. अहिराणी म्हणी, वाक्प्रचार आहेत. अहिराणी भाषेतनं जर आपण मुलांना, विद्यार्थ्यांना शिकवलं तर त्यांना शिकायला व्यवस्थित होईल.
आविष्कार म्हणजे ॲप्लिकेशन ऑफ the knowledge. तुमच्या ज्ञानाचं ॲप्लिकेशन तुम्ही समाजहितासाठी कसं करतात याचं प्रेझेंटेशन, याचं दाखवणं हे आविष्कारमध्ये असतं. आणि त्या अनुषंगाने बरेचसे पोस्टर आता ह्युमॅनिटीज, सोशल सायन्स आणि विज्ञान विभागातून पाहतोय. कोणी लिप बामचं फॉर्मेशन दिलेलं आहे, कोणी सोशल मीडिया साईटमधून काय, डेटिंग साईटमधून काय इश्यूज येत आहेत, कोणी क्राऊड मॅनेजमेंटबद्दल बोलतं आहे, की प्रत्येक गोष्ट जी सध्याच्या सिच्युएशनला, परिस्थितीला धरून मुलांनी तयार केलेले पोस्टर्स आहेत आणि हेच अपेक्षित आहे. विद्यार्थी विकास विभागाची ही एक वेगळी ॲक्टिव्हिटी की जी संशोधनाला चालना देण्यासाठी आहे, ती खऱ्या अर्थानं फलद्रूप होताना आपल्याला इथे दिसून येते.
Our Aviskar topic is microencapsulation of betel oil and citronella oil for polythymol formaldehyde in control release formulation. हे आम्ही एक मायक्रो कॅप्सुलेशन आहे जे आपण पेस्टिसाइड पेस्टिसाइड म्हणून यूज करतो. जे जे आपले इन्सेक्ट असतात ते इन्सेक्टला किल करण्यासाठी आम्ही हे मायक्रो कॅप्सुलेशन तयार केलेलं आहे.
आविष्कारचा उपक्रम आहे. याच्यात विद्यार्थी जे पोस्टर प्रेझेंट करत आहेत आणि त्यांनी जे सादरीकरण केलेलं आहे पोस्टरच्या माध्यमातून ते फार छान आहे. गोष्टीत आणखी रुची निर्माण होईल आणि त्यांनी पुढं आणखी त्या त्या एखाद त्यांच्याकडे जी आयडिया असेल त्याच्यामध्ये आणखी काहीतरी करावं आणि पुढे काहीतरी आणखी सादरीकर सादरीकरण करावं अशी परीक्षक म्हणून अपेक्षा असते. आणि सर्व प्रोग्राममध्ये आणि या सादरीकरणात सर्व विद्यार्थ्यांनी खूप चांगलं सादरीकरण केलेलं आहे आणि या दृष्टिकोनातून हे म्हणजे खूप आनंदाची बाब आहे आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हे खूप चांगला उपक्रम आहे.
आविष्कार स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला यू जी आणि पी जीच्या, तर त्यात खूप चांगले असे त्यांनी त्यांचं प्रेझेंटेशन करतायत, चांगले पोस्टर्स तयार केलेले आहे. संशोधनाची जी आपण म्हणतोय की रिसर्च बेस्ड मॉडेल यामध्ये त्यांनी ठेवलेले आहेत, त्याबद्दलचं सादरीकरण करतायत. पण रिसर्च म्हटल्यानंतर म्हणजे त्यांनी त्यांच्या परीने त्यांच्या लेवलनुसार खूप चांगल्या पद्धतीने केलेलंच आहे, पण त्यामध्ये अजून चांगल्या पद्धतीने ते चांगले त्यांचे सोर्स देऊ शकतात की हे कुठून मिळवलं आणि ज्यांच्याकडून माहिती घेतली तर त्यासाठीची नेमकी कोणती मेथड वापरली. मी सामाजिक संशोधनाच्या संदर्भात म्हणजे ह्युमॅनिटीज आणि त्या सा सामाजिक शास्त्रे यासाठीचं परीक्षक म्हणून इथे आलेलो आहे. तर सामाजिक शास्त्र हे सुद्धा नैसर्गिक शास्त्रांच्या बरोबरीने स ब- योगदान त्यांचं असतंय आणि ते खूप आवश्यक आहे समाजाला दिशा देण्यासाठी. म्हणून याबद्दलची संशोधनं ज्या वेळेला आपण मांडतोय त्याबद्दल त्याच्यात मेथडॉलॉजीचा उपयोग होणं अत्यंत आवश्यक आहे आणि तसा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केलासुद्धा आहे. परंतु काही ठिकाणी लिमिटेशन आहेत, त्या नक्कीच भरून काढल्या जाऊ शकतात. मला खूप चांगलं वाटलं आहे की ते चांगले चांगले सादरीकरण विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
का वर्क क्या होता है, वो अलग होता है, वो अलग तरह से ट्री को रिएक्ट करता है. लेकिन हमने हमें चाहिए था एक सोल्यूबलाइजर जो माइक्रो न्यूट्रिएंट्स को उसके सिंपल फॉर्म में लाके रख दे. सो we इस माइक्रोबियल एसे में we incubated the micro organism were incubated on Picos का अगर. अभी पिकोस का अगर.
ये में क्या है, उसको मॉइस्चर चाहिए तो हाइड्रोजेल एज अ स्कैफोल्ड की तरह काम करेगा. स्कैफोल्ड जो उसको मॉइस्चर देगा, प्रॉपर टिश्यू की तरह मिमिक करेगा, उसको लगेगा कि ये टिश्यू ही है और उसको हील करने में जल्दी आसान.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आदिवासी भागातून आणि ज्या आदिवासी समाजातून मी आलेली आहे त्याचे काही प्रोजेक्ट्स पाहून मला खूप आनंद वाटला आणि या प्रोजेक्ट्सला आंतरराष्ट्रीय दर्जा किंवा राज्यभरामध्ये जास्तीत जास्त प्रमोट करावं अशी माझी उत्तर Maharashtra विद्यापीठाला पण आणि भारत सरकारला पण विनंती.
हा जो प्रोजेक्ट आहे, ह्या प्रोजेक्टमध्ये आपण अखाद्य तेल आहे एरंडाचं तेल, त्या एरंडाच्या तेलाचा उपयोग आपण हा प्रोटेक्टिव्ह कोटिंग म्हणजे आपण एखाद्या एखाद्या पार्टला जर कोटिंग करायचं, आवरण द्यायचं असेल तर त्याचा उपयोग आपण याच्यामध्ये करतो. पण आपण आवरण देत असताना किंवा कोटिंग देत असताना आपण त्याच्यामध्ये विषारी किंवा असं हजार्डस की जे आपल्या पर्यावरणाला सुद्धा आणि आपल्या मनुष्याच्या शरीराला सुद्धा घातक असे केमिकल वापरले जातात की जे त्यांना म्हणतात व्होलाटाईल ऑर्गॅनिक कॉम्पोनंट्स. ते एकदा वातावरणात आले तर आपल्या कदाचित ओझोनला पण ते एफेक्ट करू शकतात. पण आम्ही काय केलं, ह्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये रासायनिक बदल करून रासायनिक बदल करून त्याच्यामध्ये आपला यू व्ही लाईट जो आहे त्या यू व्ही लाईटचा उपयोग करून क्युरिंगचा करण्याचं मदत केलं आणि त्याच्या आम्ही वेगवेगळ्या प्रॉपर्टीज चेक केल्या आणि त्याच्या मग त्याचे वेगवेगळे टेस्ट पण घेतल्यात आणि त्या टेस्टमध्ये आपण त्यांचा कम्पॅरेटिव्ह स्टडी केलेला आहे याच्यामध्ये आणि त्याचा एक चांगला उपयोग आपण भविष्यात करू शकतो या ऑल्टरनेटिव्ह म्हणून कॅस्टर ऑइलचा.
Political instability in Bangladesh and its impact on India, ये मेरा टॉपिक था. तो जो ऑनगोइंग क्राइसिस हो रहे हैं अभी बांग्लादेश में, प्रोटेस्ट हो रहे हैं, क्यों हो रहे हैं, किस वजह से हो रहे हैं, रिजर्वेशन कोटा जो uh, हो रहा है, थर्टी परसेंट रिजर्वेशन जो फ्रीडम फाइटर्स हैं उनको दिया जा रहा है. तो हमारा जो प्रेजेंटेशन था वो इसी के ऊपर था कि इंडिया और बांग्लादेश के क्या बायलैटरल रिलेशंस हैं और ये जो ऑनगोइंग प्रोटेस्ट चल रहा है इसका आगे जाके या अभी के टाइम पे इंडिया पे क्या इम्पैक्ट पड़ेगा इंडिया की नेशनल सिक्योरिटी पे, और इसका हमारा मतलब इंडिया क्या आगे इन फ्यूचर कर सकती है, जैसे वो इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन के साथ कोलैबोरेट कर सकती है, जैसे यूनाइटेड स्टेट्स हो गया, यू एस हो गया, ये अलग अलग कंट्रीज़ के साथ कोलैबोरेट करके in future by chance Bangladesh आगे जाके कुछ मतलब थ्रेट बनता है इंडिया के लिए, तो ये इन अलाइज के साथ मिलके बांग्लादेश पे डिप्लोमेटिक प्रेशर बना के वहाँ की जो चीज़ें हैं उसको डिस्टेबलाइज कर सकते हैं.
था bacterial pigment as an untapped resource in dyeing industry. Actual में उसका अ, मतलब वो टॉपिक में ऐसा है, मेरी जो स्टडी थी वो बहुत इको फ्रेंडली टाइप स्टडी है, क्योंकि मैंने अ, एक बैक्टीरिया को सॉइल से निकाला है और उसका पिगमेंट एक्सट्रैक्ट करके मैंने कपड़ों को डाई किया हुआ है. ये एक बहुत बड़ी प्रॉब्लम है अभी इन इन वर्ल्ड की जब हम टेक्सटाइल इंडस्ट्री से कोई वेस्ट वाटर जब हम सॉइल में डिस्कार्ड करते तो उसकी वजह से बहुत ज़्यादा इनफर्टिलिटी या बहुत सारी प्रॉब्लम्स हो जाती है सॉइल में, जिसके वगैरह वजह से एग्रीकल्चर में भी बहुत सारी प्रॉब्लम्स आती है और फार्मर्स पे ये बहुत ज़्यादा इफेक्ट पड़ता है, इवन उनके इकोनॉमिक वेल्थ पे. तो ये एक उसका अल्टरनेटिव है कि हम बैक्टीरियाज को यूज़ कर सकते हैं इस चीज़ को रिप्लेस करने के लिए, ताकि जो जितने भी हार्मफुल चीज़ें हम डिस्कार्ड करते हैं एनवायरनमेंट में वो चीज़ें यहाँ पे ना हो. अ, ये प्रोजेक्ट एक इवोल्यूशनरी प्रोजेक्ट है. ये टेक्निक अभी इंडिया में लॉन्च नहीं हुई है, बट अगर ये टेक्निक अगर लॉन्च हुई तो बहुत सारे चेंजेस या फिर बहुत सारे इको फ्रेंडली एस्पेक्ट्स जो होंगे वो एक्सेप्ट किए जाएंगे.
हे जे आपल्या युनिव्हर्सिटीतर्फे आविष्कार, इंद्रधनुष्य, युवा रंग या प्रकारचे जे वेगवेगळे जे इव्हेंट्स केले जातात, त्याच्यातून म्हणजे मुलांचे जे कला गुण आहेत यांना विकसित होते. आता यु युवा रंग असेल त्यातून ज्या कला वगैरे आहेत त्या मुलांच्या सुप्त गुणांना वाव भेटतो. तसंच आविष्कार जो आहे यातून काय होतं, जे आपण रिसर्च करतो, वेगवेगळे जे फ्युचर वर्क आपण भविष्यात करणार आहेत, तर याला एक चालना भेटते आणि त्या त्यामुळे म्हणजे देशाची प्रगती रिसर्चच्या माध्यमातून होत असते. आणि आजचा जो कार्यक्रम झाला हा असं जर अजून चांगल्या पद्धतीने अजून जास्तीत जास्त असे कार्यक्रम आपल्या युनिव्हर्सिटीने घ्यायला पाहिजे.
टॉपिक होता कॉपर सल्फेट मॅन्युफॅक्चरिंगवर. तर इंडस्ट्रीमध्ये कॉपर सल्फेट कसं मॅन्युफॅक्चरिंग केले जातं त्याच्यावर मी काम केलं होतं, ते मी इथं प्रेझेंट केलं. आता इंडस्ट्रीमध्ये जसं पोल्युशन होतं तर त्याच्यावर नवीन काय आपण शोध करू शकतो की पोल्युशन होणार नाही, ते मी हे केलं होतं. जसं इंडस्ट्रीमध्ये हजार्डियस गॅस इव्हॉल्व होता तर त्याच्यावर आपण कॉस्टिक सोडाचे बंबार्डमेंट करून तो आपण न्यूट्रल करू शकतो, त्याच्यावर मला रिप्रेझेंट करायचं होतं. तो माझा स्मॉल टॉपिक इथं मला रिप्रेझेंट करायचा चान्स मिळाला.